गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. चला मैत्रिणी, देवपूजा करू. देव सगळे उंदराने हे केलेत मैत्रिणी. उंदरं आता कमी झाले तर एकच उंदीर राहिलाय. उशीर झालाय आज मला. नमस्कार माझा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायणा. देवांसाठी वेळ काढावाच लागतोय मैत्रिणी थोडा तरी. तेवढंच देव देव. आज पण मैत्रिणी फुलं कुणी नेली की आता नेऊ जा, देवालाच होईलेत. बरं झालं नेलेत, खाली पडूस तर ते नेलेली बरी. खाली एवढं हे होईल ना फुलायचं. नमो स्वामी राजम दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी राजम दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणा कराय. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. हे देवा, तू मला इतकं सुंदर आयुष्य दिलंस, त्याच्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे. असं मैत्रिणी रोज देवाला म्हणायचं, देवाला कृतज्ञता व्यक्त करायची. तुमचं जीवन आणखीन सफल होईल आणि तुमच्या अंगात पॉझिटिव्ह एनर्जी संचारती मैत्रिणी. देवपूजा, देवदेव, देवाचं नामस्मरण जितकं शक्य होईल तितकं दिवसातून मैत्रिणी देवदेव करायचं. संसार तर काय मैत्रिणी, आयुष्यभर संसार आहे. देवाने मुद्दाम बाईला संसार बी दिलाय. देव पण परीक्षा घेतोय का काय की मला तर वाटतंय. पण तुम्ही देवाचं करा मैत्रिणी, तुम्हाला प्रत्येक ह्याच्यातून तुम्हाला सोल्युशन मिळते. तेवढं डोकं फ्रेश राहतंय थोडं देवाचं वाचलं. आता मी पण वाचन सुरू करणार आहे मैत्रिणी.
जसा वेळ भेटेल तसं करायचं. आपल्या मनाच्या शांतीसाठी. चला मैत्रिणी, आता आरती घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्नखचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी गा. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनवेदिला मा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा, सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आमा. आरती तुकारामा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे ना अशी का होईल की वाती आज. चला मैत्रिणी, मग बघा आजची माझी देवपूजा कशी वाटली तुम्हाला. येत आहे आपले विठ्ठल रुक्माई, आपले श्रद्धास्थान. कर्कटावरी ठेवून या. इथं आहे आपला कृष्ण आणि इकडं आपले भोले शंकर, महालक्ष्मी माता. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. जितकं होईल तेवढं देवाचं नामस्मरण करायचं मैत्रिणी दिवसातून. हे महिना एवढा पवित्र महिना आहे, खूप छान आहे हे महिना, देवदेव करायचं ह्या महिन्यामध्ये. चला आता मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.